शहरातील प्रत्येक मॅटर्निटी युनिटला I V एफची सुविधा आजकाल का बरं असते? मोठ्या शहरांमधल्या अगदी लहान लहान गल्ल्यांमध्ये पण एक एक I V F centre अगदी सर्रास दिखू दिसून येतात. अगदी लहान तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा चार पाच I V F centre सहजच असतात. ही I V F सेंटरची वाढती संख्या हा निव्वळ फुगवटा आहे का? गेल्या दहा वर्षातच हे बदल प्रकर्षाने आपल्यापैकी प्रत्येकालाच जाणवायला लागलेत. आणि अगदी हेच प्रश्न मला पडले होते एम एस स्त्रीरोग प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ झाल्यानंतर आणि उत्तरं मिळाली आज रिप्रोडक्टिव्ह मेडिसिन कन्सल्टंट झाल्यावर. नमस्कार, मी doctor Akanksha Mahajan Pathak, reproductive medicine specialist. Eggcellent chabutara हा आपला कट्टा आहे जिथे आपण ओ पी डी बाहेरच्या फलदायी गप्पा मारतो आणि आजचा आपला हॉट टॉपिक आहे I V F सेंटरची वाढती मागणी. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली लुईस जॉय ब्राऊन या पहिल्या I V F बेबीचा जन्म झाला. तिच्या आईच्या दोन्हीही अंडनलिका म्हणजे फॅलोपियन ट्यूब्स ब्लॉक होत्या. I V F शिवाय त्यांना गर्भधारणेसाठी दुसरा पर्यायच नव्हता. मात्र हळूहळू कमी ए एम एच असणे, पुअर क्वालिटीचे ऊसाइट्स म्हणजे बीजांड असणे, प्रिव्हियस पी आय डी म्हणजे पेल्विक इन्फ्लमेटरी डिसीज किंवा स्त्रीला पूर्वी काहीतरी इन्फेक्शन होऊन गेलेलं असणे, पूर्वीची ट्यूबमध्ये राहिलेली प्रेग्नन्सी ज्याच्यामुळे ट्यूब काढायला लाग लागल्या असणे, P C O D, endometriosis, adenomyosis असे कुठलेही स्त्री जनन संस्थेशी रि रिलेटेड किंवा निगडीत आजार असणे यामध्ये, तसंच पुरुषांच्या शुक्राणूची कमी होणारी संख्या यामुळे I V F टेक्नॉलॉजीचे ॲप्लिकेशन्स भरपूर पेशंट्समध्ये दिसून यायला लागले. मग ऑन्कोलॉजी क्षेत्रात सुद्धा I V एफचा उपयोग सुरू झाला. कॅन्सर सर्व्हायवर्समध्ये फर्टिलिटी प्रिझर्वेशनसाठी I V F तंत्रज्ञानाचा धूमधडाक्यामध्ये उपयोग सुरू झाला आणि सगळ्यात जास्त कहर झाला तो म्हणजे एग फ्रीजिंग ह्या तंत्रज्ञानाने. आजकाल तर सोशल मीडियावरती एग फ्रीजिंगच्या व्हिडिओनी निव्वळ बूमच माजवली आहे. मग हे I V एफशी निगडीत ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत याबद्दलची सत्यता काय हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगणार आहे. तर ह्या सगळ्या बदलांमध्ये साधारण गायनेकोलॉजी, रेडिओलॉजी, ऑन्कॉलॉजी ह्या सगळ्याच क्षेत्रांमध्ये I V एफचा वावर दिसायला लागला आणि त्या त्या क्षेत्रामधले निष्णात डुड्ढाचार्य I V एफच्या या पिल्लाच्या दुडदुडू वाटचालीकडे बघत होते. या I V F तंत्रज्ञानाच्या उपयोगाला खतपाणी दिलं ते बदलत्या सामाजिक परिस्थितीने. एकोणीसशे ऐंशी नंतरच्या दशकांमध्ये स्त्रिया मोठ्या प्रमाणात अर्थार्जनासाठी घराबाहेर पडू लागल्या. हातामध्ये पैसा यायला लागला. तसं तसं फायनान्शियली स्टेबल होणं ही पहिली प्रायोरिटी झाली सगळ्या कुटुंबांची आणि मग आपसुकच जे मूल जन्माला घालायचं वय आहे ते हळूच पुढे टळू लागलं.
आणि त्याच वेळेला अर्थक्रांती झाली, हरितक्रांती झाली आणि पांढरी क्रांती ज्याला आपण व्हाईट रेव्होल्युशन म्हणतो ते सुद्धा झालं. आहारामध्ये फर्टिलायझर्स आणि पेस्टिसाइड्स वापरण्याचं प्रमाण वाढलं. त्याच्यामध्ये आले ते एंडोक्राईन डिस्टर्बिंग केमिकल्स, म्हणजे असे केमिकल्स जे की आपल्या शरीरामध्ये एंट्री करतात आणि हॉर्मोन्ससारखं काम करतात. आणि ह्या ई डी सीमुळे झालं असं की मासिक पाळीचं वय आलं अलीकडे आणि बदलत्या सामाजिक परिस्थितीमुळे लग्नाचं आणि मुलं जन्माला घालण्याचं वय गेलं पलीकडे. आणि मग सुरू झाली ती डिस्पॅरिटी. म्हणजे आधी जेव्हा जी स्त्री एक बावीस ते सत्तावीस किंवा पंचवीस ते तीस या वयामध्ये मुलं जन्माला घालत होती, ती आपसुकच आता तिशीच्या वयामध्ये लग्न करते आणि तिशीनंतर मुलं जन्माला घालते. आणि ती तिशीपर्यंत पोहोचेपर्यंत एकतर ऊसाईट क्वालिटी पुअर झालेली असते किंवा शरीराचा जी ठेवण आहे ती बदललेली असते, बेसल मेटाबॉलिक रेट कमी झालेला असतो आणि बी एम आय आपण ज्याला म्हणतो म्हणजे बॉडी मास इंडेक्स, त्याचा जो फ्रेम आहे ते पलीकडे शिफ्ट झालेलं असतं. म्हणजे थोडक्यात मुलं ज्या वयामध्ये जन्माला घालायची आहेत त्या वयातली प्रायोरिटी झाली आहे ती म्हणजे फायनान्शियल स्टेबिलिटी. आणि जोपर्यंत आपण मुलं जन्माला घालायच्या परिस्थितीमध्ये येतो किंवा त्या मेंटल स्टेटमध्ये येतो त्यावेळेला आपली बीजांडाची आणि शुक्राणूची जी क्वालिटी आहे ती घसरलेली असते. आणि म्हणूनच या I V F तंत्रज्ञानाचं फावतंय. एकीकडे पुरुषांचा स्पर्म काउंट म्हणजे शुक्राणूंची संख्या वेगाने खालावतीये आणि दुसरीकडे P C O D, endometriosis यासारख्या आजारांनी भारताला आपलं हब म्हणजे अक्षरशः राजधानी बनवून टाकलं आहे. पूर्वीच्या माय माऊलीला पोरा बाळांमधनं उसंत नव्हती आणि आत्ताच्या माता भगिनींना पोरं जन्माला घालायला सवड शोधावी लागतीये. ठरलेल्या टाइम फ्रेममध्ये फॅमिली कम्प्लिशनचे टार्गेट्स अचीव्ह करण्यासाठी सुद्धा I V एफचंच फावतंय. I V F P G T म्हणजेच हा I V एफचाच भाऊ, प्री इम्प्लांटेशन जेनेटिक टेस्टिंग, ह्याच्यामुळे जे हेरिडेटरी डिसऑर्डर्स असतात जसं की thalassemia, sickle cell anaemia, spinal muscular atrophy अशा बेबीजचा डायग्नॉसिस किंवा निदान भ्रूण स्टेजला म्हणजे एम्ब्रिओ स्टेजलाच होऊन अशी बाळं मुळात जन्माला येण्याचंच आपण टाळू शकतो. एवढी तंत्रज्ञानाची व्याप्ती वाढली आहे आणि प्रत्येक ठिकाणी I V एफचे ॲप्लिकेशन्स हे प्रकर्षाने समोर आपल्या येत आहेत. शहरांमध्ये बैठी जीवनशैली, आहाराच्या चुकीच्या पद्धती, मानसिक ताणतणाव, व्यसनं ह्यांच्यामुळे फर्टिलिटी रेट हा कमी होत चालला आहे. तिथेच लहान गावांमध्ये फर्टिलायझर्स, पेस्टिसाइड्स, संसर्गजन्य रोग किंवा ज्याला आपण पी आय डी म्हणतो याच्यामुळे मानवी जननक्षमतेला विळखा घातलेला आहे. ग्लोबल फर्टिलिटी रेट जिथे दुपटीने कमी झाला आहे तिथे भारताचा फर्टिलिटी इंडेक्स हा तिपटीने कमी झालेला आहे. आणि इकॉनॉमिक टाइम्सच्या म्हणण्यानुसार दोन हजार वीस ते दोन हजार तीसमध्ये I V F सेंटरची मागणी जवळपास पाच पटीने वाढणार आहे. म्हणजे थोडक्यात I V F हे तंत्रज्ञान आपल्यासाठी वरदानही आहे आणि आपल्याला विचार करायला लावणारी बाब देखील. आपण नक्की कुणीकडे चाललो आहोत? डिझायनर बेबीला जन्माला घालता येणं ही प्रगती म्हणायची का निसर्गापासून दूर जाणं ही अधोगती?